आईला मारहाण झाल्याचा बदला आज मुलाने घेतला. सविता ताथोड या महिलेचा बळी घेतला गेला. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सविता ताथोड यांच्या अंगावर टू व्हीलर टाकून महिलेला खाली पाडले आणि त्यानंतर डोक्यावर वार केला. इतकेच नाही तर डोके जमिनीवर आदळल्याची माहिती आहे. अकोल्यातील जुना हिंगणा येथील शेजारी राहणाऱ्या दोन जणांच्या किरकोळ वादातून एका महिलेची हत्या झाल्याची घटना आज पहाटे घडली. सविता विजय ताथोड असं या मृत महिलेचं नाव आहे. सविता विजय ताथोड आणि त्यांचा मारेकरी धीरज जुंगडे यांच्यामध्ये दोन महिन्याआधी किरकोळ वाद झाला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सविता ताथोड पहाटे सहाच्या सुमारास शेजारी राहणाऱ्या एका महिलेसोबत मॉर्निंग वॉककरिता गेल्या. आरोपी धीरजने घराच्या काही अंतरावरच असलेल्या मुख्य रस्त्यावर सविता विजय ताथोड यांना अडवून गळा आवळला आणि खाली पाडलं. सोबत असलेल्या महिलेनी आणि तेथून जाणाऱ्या एका व्यक्तीने ताथोड यांची सुटका करण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपीने ताथोड यांचं डोकं रस्त्यावर आपटून त्यांना रक्तबंबाळ केलं. काही वेळातच सविता ताथोड यांचा मृत्यू झाला. यानंतर आरोपीने येथून पळ काढलाय. पोलीस घटनास्थळी पोहोचली असून पुढील तपास करीत आहेत. मात्र किरकोळ वादातून झालेल्या या हत्येमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे.